चिपळूण तालुक्यातील केंद्रीय शाळा गोवळकोट उर्दूच्या केंद्र मुख्याध्यापिका रेहाना वलेले मॅडम यांची नियत वयोमानानुसार सेवानिवृत्तीनिमित्त गोवळकोटच्या ग्रामस्थांनी त्यांना भावपूर्ण निरोप दिला. रेहाना वलेले यांनी मंडणगड, दापोली आणि चिपळूण येथे उत्तम शैक्षणिक कार्य केले आहे. त्या मनमिळाऊ, कार्यकुशल, सेवाभावी शिक्षिका असून त्यांचे शैक्षणिक कार्यही उत्तम असल्याने ग्रामस्थांनी त्यांना धूमधडाक्यात निरोप दिला. त्यांच्या चाहत्यांकडून त्यांना भेटवस्तू देऊन आणि पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी चिपळूण बीट क्रमांक 1च्या विस्तार अधिकारी माननीय आसमा कौसर देसाई, माजी विस्तार अधिकारी माननीय नसरीन खडस, केंद्रीय प्रमुख अशफाक पाते, केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुलताना ढेणकर, उपाध्यक्ष अझीम खान, सर्व सदस्य जाहीद चौगुले तसेच केंद्रातील अनेक शिक्षक, पालक तसेच ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.